नमस्कार बंधू भगिनींनो, गौरी पूजनाच्या Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलकडनं आपल्याला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. गणेश उत्सव आणि गौरीपूजन हे महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचे सण आणि हे दोन्हीही सण महाराष्ट्रातील जनतेकडनं तितक्याच उत्साहाने आणि पवित्र अंतःकरणाने संपन्न केले जातात. गौरीपूजनाच्या निमित्तानं मी असं म्हणेन की सोन्या मोत्यांच्या पावली आली अंगणी गौराई, सोन्या मोत्याच्या पावली आली अंगणी गौराई, पंचपक्वान्न झिम्मा फुगडी, पंचपक्वान्न झिम्मा फुगडी, अष्टलक्ष्मी नांदो अशीच राहो माया, पंचपक्वान्न झिम्मा फुगडी पूजा आरतीची घाई, पंचपक्वान्न झिम्मा फुगडी पूजा आरतीची घाई, अष्टलक्ष्मी नांदो अशीच राहो माया, अष्टलक्ष्मी नांदो अशीच राहो माया, घरादारा लाभो आशीर्वादाची छाया, घरादारा लाभो आशीर्वादाची छाया. अशा प्रकारच्या शुभेच्छा मी चॅनलकडनं आपल्या सगळ्यांना देतो. हा सण आपण दरवर्षी भाद्रपद शुद्ध षष्टीला अनुराधा नक्षत्रावर पासून सुरू करतो. या दिवशी गौरीचं या ठिकाणी आगमन होतं. दुसऱ्या दिवशी सप्तमीला ज्येष्ठा नक्षत्रावर आपण तिचं पूजन करतो व अष्टमीला मूळ नक्षत्रावर या गौरींचं विसर्जन केलं जातं. असा एकंदर 3 दिवस चालणारा हा सणाचा उत्सव आहे, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्येष्ठा नक्षत्रावर पूजा करण्याची पद्धत असल्यामुळे या सणाला ज्येष्ठा गौरीचा सण असं म्हटलं जातं. कशामुळे म्हटलं जातं त्याचं कारण इथे मी आपल्यासमोर मांडलेलं आहे. तसं तर हा सण साजरा करण्याच्या पाठीमागे काही पौराणिक कथा देखील सांगितल्या जातात. त्या पौराणिक कथांचा आढावा देखील काही कथांच्या माध्यमातून इथं आपण घेणार आहोत. त्यातली पहिली कथा ही सांगितली जाते की सिंदूरपूर नगरीतील नरांतक या राजानं प्रजेवर अन्याय करून 2100 स्त्रियांना बंदी केलं होतं. कुण? तर सिंदूरपूर नगरीतील नरांतक नावाच्या राजानं प्रजेवर अन्याय केला आणि त्यांच्या 2100 2100 स्त्रियांना काय केलं तर बंदी केलं. जसं की नरकासुराच्या बद्दल आपण सांगतो की त्यांनी 16,100 स्त्रियांना बंदी बनवलं होतं आणि म्हणून दिवाळीमध्ये आपण नरक चतुर्दशी संपन्न करतो. नरकासुराचा वध आपल्याला माहिती आहे की भगवान श्रीकृष्णांनी केला आणि त्या स्त्रियांना मुक्त केलं असं आपण सांगतो. त्याच पद्धतीनं या ठिकाणचा हा जो नरांतक नावाचा राजा आहे, या राजानं 2100 स्त्रियांना बंदी केलं. तेव्हा या स्त्रियांनी श्री गणेश व त्यांच्या ज्या दोन पत्नी आहेत, रिद्धी आणि सिद्धी, या दोघींना विनंती केलेली आहे की आता याच्यातनं आम्हाला मुक्त करा. आणि म्हणून गणेशजी आणि त्यांच्या दोन पत्नी रिद्धी सिद्धी व त्यांच्या सोबत इतर 8 महिला यांनी एकत्र येऊन काय केलं तर नरांतकाचा वध केलेला आहे. कोणा कोणा केला? गणेशजी, गणेशजींच्या दोन पत्नी आणि त्यांच्या सोबत असलेल्या ज्या काही स्त्री आहेत या स्त्रियांनी एकत्र येऊन नरांतकाचा वध केलेला आहे व बंदिवासातून या स्त्रियांची मुक्ती केली. या युद्धात 7 स्त्रियांनी खूप मोलाचं योगदान दिल्यामुळंच 7 खडे आणून त्यांची पूजा केली जाते आणि या 21 स्त्रियांना गणेशजींनी, त्यांच्या पत्नींनी आणि या स्त्रियांनी मुक्त केलं या नरांतकाच्या गुलामगिरीतून, बंदिवासातून. म्हणून देखील त्याचं स्मरण म्हणून, त्यांच्या प्रतीची कृतज्ञता म्हणून देखील गौरी पूजनाचा हा सण आपण साजरा करतो. यानंतर दुसरं पौराणिक कारण किंवा कथा सांगितली जाते ती ही की सौभाग्याचं रक्षण व्हावं म्हणून सर्व देवस्त्रियांनी श्री महालक्ष्मीची आराधना केलेली आहे. प्रत्येक स्त्रीच्या जीवनातला सगळ्यात मोठा दागिना जर कोणता असेल तर तिचा पती हा सगळ्यात मोठा दागिना. आणि म्हणून या ठिकाणी बऱ्याच लोक ओव्यांच्या मधनं, लोकगीतांच्या मधनं पतीचं, आपल्याकडे तर पती परमेश्वर म्हटलं गेलेलं आहे. सौभाग्य हे अत्यंत महत्वाचं मानलं जातं स्त्रियांच्या जीवनामध्ये आणि म्हणून या देवस्त्रियांनी आपलं सौभाग्य अबाधित राहावं, सौभाग्याचं रक्षण व्हावं म्हणून काय केलं तर महालक्ष्मीची आराधना केलेली आहे. तेव्हा देवी प्रकट झाली व तिनं ज्या राक्षसांच्या कडनं त्यांच्या सौभाग्याला धोका प्राप्त होत होता त्या राक्षसांचा या देवीनं वध केलेला आहे आणि देवस्त्रियांचं सौभाग्य अबाधित राखण्याचं काम केलं. म्हणून या देवीच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्याच देवीचं गौरीचं पूजन या ठिकाणी या निमित्तानं केलं जातं. हे देखील एक पौराणिक कारण या गौरी पूजनाच्या पाठीमागचं आहे, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथी की तिसरी जी पौराणिक कथा इथे सांगायची आहे ती अशी की एकदा भगवान शंकरांनी पार्वतीला, सावळ्या रंगाची पार्वती असल्यामुळं काळी अशा पद्धतीचा उच्चार त्यांच्यासाठी केला. काय म्हणाले ते की तू काली आहेस. आणि मग कुठल्याही स्त्रीला आपल्या रंगावरून, एखाद्या वैगुण्यावरून बोलल्याच्या नंतर राग येणं स्वाभाविक आहे. पार्वतीला राग आला की आपला पती आपल्याला काळी म्हणतोय आणि त्यामुळं ती रागावली पार्वती माता आणि तपश्चर्या करण्यासाठी तिथून त्या निघून गेलेल्या आहेत आणि कठोर तपश्चर्या करून त्या काळ्या रंगाच्या बदलला आणि त्या गोऱ्या झाल्या व त्यांना सर्वच जण आता गौरी म्हणायला लागले. गोरी असल्यामुळे काय म्हणायला लागले? गौरी म्हणायला लागले. आणि म्हणून या सणाला गौरी पूजनाचा सण म्हणजेच पार्वतीच्या पूजनाचा सण या अर्थानं देखील गौरी पूजन हे नाव या सणाला पडलेलं आहे. आणि हे देखील इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. गौरी या शब्दाचा संस्कृतमध्ये जर उत्पत्ती बघितली या गौरी शब्दाची तर काय उत्पत्ती आहे? तर या गौरी शब्दाची संस्कृतमधली उत्पत्तीचा अर्थ असा आहे की 8 वर्षाची अशी पवित्र कन्या, 8 वर्षाची पवित्र कन्या म्हणजे गौरी. या अर्थाने देखील गौरी या शब्दाचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. या ठिकाणी भारतामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शिव आणि शक्ती या संस्कृतीमधले अभिन्न अशा प्रकारचे अंग आहेत भारतीय संस्कृतीमधले. शिवाची शक्तीची दोघांची म्हणजे शिव आणि पार्वतीची पूजा भारताच्या सर्वदूर केली जाताना आपण पाहतोय. पार्वतीच्या उपासनेच्या निमित्तानं शक्तीपीठ आपल्या देशामध्ये सर्वत्र पसरलेले आपल्याला पाहायला मिळतात. महादेवांची देखील, शंकरांची देखील मंदिर आणि उपासना सर्वदूर असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि खऱ्या अर्थानं शेतीचा शोध जर कोणा लावला असेल तर तो स्त्रियांनी लावला आणि त्यामध्ये पार्वतीचा सगळ्यात मोठा हात होता असं सांगितलं जातं. आणि या शेतीला कृषी संस्कृतीमध्ये आणण्याचं काम जर कोणा केलं असेल तर ते पार्वती माता आणि शंकरांनी केलं. आणि म्हणून कृषी संस्कृतीचे आद्य प्रणेते म्हणून या पती पत्नीकडं पाहिलं जातं. परंतु केवळ मातीचं रूपांतर शेतीमध्ये, कृषी संस्कृतीमध्ये जर भगवान शंकरांनी आणि पार्वतीनं कशामुळे केलं असेल तर ते बुद्धीमुळे केलं. आज जो काही आपला विकास झालेला आहे रानटी अवस्थेपासनं आधुनिक मानवापर्यंत, तो कशामुळे झाला? बुद्धीच्यामुळे झालेला आहे. आणि म्हणून या गौरी पूजनामध्ये आपण बघतो की गणेशजींना देखील ठेवलं जातं, कारण गणेशजी ही बुद्धीची देवता आहे. आणि म्हणून या ठिकाणी शंकर पार्वती बरोबरच गणेशजींची पूजन देखील आपण याच कालावधीमध्ये करत असतो. म्हणजे बुद्धीची देखील आपण या ठिकाणी पूजा करतो. कृषी संस्कृतीच्या विकासाला चालना देणारे पार्वती आणि शंकर म्हणून देखील त्याची आपण या ठिकाणी पूजा करतो, कारण भारत हा कृषीप्रधान राष्ट्र आहे आणि म्हणून कृषीच्या विकासासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्या प्रतीची कृतज्ञता व्यक्त करणं हे महत्वाचं होतं. आणि म्हणून मुद्दाम हे गौरीपूजन या अर्थानं देखील, गणेश पूजन या अर्थानं देखील केलं जातं, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा या सणाचं वैशिष्ट्य बघा की इथं पहिल्यांदा आपण जर बघितलं तर हरितालिका हा या ठिकाणी व्रत केलं जातं. कशासाठी? तर म्हणजे पार्वतीला हाच पती शंकरच पाहिजे होते, म्हणून पार्वतीनं हाच पती मिळावा म्हणून हरितालिकेचं आपल्याला माहिती आहे की व्रत केलं जातं. त्यानंतर गणेशजींचं आगमन होतं, गणेशजींचं म्हणजे मुलाचं आगमन, त्यानंतर आईचं गौरीचं पार्वतीचं आगमन, त्याचबरोबर शंकरांची आपण पूजा करतो आहोत. असंही सांगितलं जातं की ज्येष्ठा आणि गौरी या दोघी गणेशजींच्या बहिणी आहेत असं देखील सांगितलं जातं. आणि म्हणून एका अर्थानं गणेश उत्सव असेल, गौरी पूजन असेल, शंकरांचं पूजन असेल किंवा ज्येष्ठा गौरी या दोन जर गणेशजींच्या बहिणी समजल्या तर या सगळ्या उत्सवाच्या पाठीमागे एक आपल्याला अर्थ काढता येतो की परिवारातल्या माणसांचा प्रति कृतज्ञता आणि परिवारातल्या सगळ्या माणसांच्या बद्दलचं एकत्व निर्माण झालं पाहिजे, ही भावना अशा सण साजऱ्या करण्याच्या पाठीमागची आहे. कारण भारतीय संस्कृतीचं श्रेष्ठत्वच यात आहे की आपली आदर्श कुटुंब व्यवस्था. आणि तुम्ही बघा या ठिकाणी मी नेहमी माझ्या भाषणामध्ये सांगतो की आठवड्याचे वार किती, बरेच जण 7 म्हणतात, पण मी सांगत असतो की आठवड्याचे वार 8 आहेत. कारण आपण मोजतो ते रविवार ते शनिवार हे 7 आणि परिवार हा 8वा वार आहे. आणि म्हणून फॅमिली हा शब्द इंग्रजीमध्ये परिवाराला आलेला आहे, FAMILY. याचा अर्थ काय? F म्हणजे फादर, ए म्हणजे अँड, FAM म्हणजे मदर आणि ILY जे आहे ते I love you, father and mother I love you असा फॅमिली या शब्दाचा अर्थ म्हणजे आपण परिवारावर प्रेम केलं पाहिजे, परिवारामध्ये एकता निर्माण केली पाहिजे. आणि तुम्ही जर हे सगळं या मी सांगितलेल्या गोष्टी बघितल्या तिथं मुलाला, आईला, वडिलांना जर आपण ज्येष्ठा गौरी या बहिणी समजल्या गणेशजींच्या तर त्यांना या सगळ्यांना महत्व दिलं गेलेलं आहे. आणि म्हणून आपण आपल्या परिवारामध्ये देखील आपल्या सगळ्या परिवारातल्या सदस्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, त्यांच्याबद्दल आपल्या अंतःकरणामध्ये एकत्वाची भावना असली पाहिजे. हा देखील अर्थ आपल्याला या गौरी पूजन आणि गणेश पूजनाच्या निमित्तानं घेतला पाहिजे असं मला वाटतं. गौरी या पार्वतीचं एक नाव महालक्ष्मी अशा पद्धतीचं देखील आहे. आणि म्हणून गावखेड्यामध्ये आपल्याला माहित असेल की तिला लक्ष्मी आई असं म्हटलं जातं. खेड्यामध्ये काय बसवलं तर लक्ष्म्या बसवल्या, लक्ष्म्याचा सण आहे म्हणतात. याचा अर्थ तोच आहे, फक्त गावखाड्या खेड्यामध्ये गौरी पार्वतीला लक्ष्मी महालक्ष्मी म्हटलं गेल्यामुळं अशा प्रकारचा शब्दप्रयोग केला जातो.
यानंतर जर आपण बघितलं की गणेशजीच्या नंतर गौरी पूजन केल्यामुळे याला गौरी गणपती असं देखील या सणाला नाव दिलं गेलेलं आहे. महालक्ष्मी ही ज्येष्ठ आहे तर पार्वती ही कनिष्ठ आहे आणि म्हणून या ज्येष्ठ आणि कनिष्ठा या दोघींची एकत्र पूजा या सणाच्या निमित्तानं केली जाते आणि त्याच्या मध्यभागी बुद्धीची देवता गणेशजींना बसवलं जातं, असं या सणाचं वैशिष्ट्य आपल्याला पाहता येतं. घराण्याच्या परंपरेप्रमाणे गौरी वेगवेगळ्या पद्धतीने बसविल्या जातात. मुखवट्याला शोभतील असे दोन सुगडे आणून ते रंगवितात व त्यावर नाक डोळे काढण्याची पद्धत देखील काही ठिकाणी आहे. काही ठिकाणी पितळेचे मुखवटे गौरी म्हणून बसविल्याचे देखील आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो. मी याचपूर्वी म्हटलं की घराण्याच्या परंपरेप्रमाणे गौरी बसवण्याची पद्धती आहे. कुठं काय केलं जातं तर मुखवट्याला शोभतील असे दोन सुगडे आणून ते रंगवितात व त्यावर नागडोळे काढतात. तर काही ठिकाणी पितळेचे मुखवटे गौरी म्हणून बसवतात. काही जीवतीप्रमाणे चित्राची देखील पूजा करतात. या उत्सवामध्ये या सणाला कुमारिकांकडून सुवासिक फुलांच्या वनस्पती आणतात व गौरी म्हणून त्याची पूजा कोण करतात? तर कुमारिका. हे सुवासिक जे काही आहे त्यांची पूजा करण्याची पद्धतही आपल्याकडे आहे. कोकणामध्ये शेतकरी जे आहे ते तेरड्याचे रोप आणतात. कोण कुठं? कोकणामध्ये. कोकणातले जे शेतकरी आहेत ते काय करतात? ते तेरड्याचे रोप आणतात, ते सुपात लावून त्यावर मुखवटे ठेवून त्याला साडी नेसविण्याची प्रथा कोकणामध्ये आहे. सर्वसाधारणपणे देशस्थ लोक गौरी स्टँडवर उभ्या करतात, तर काही लोक मडक्याची उतरंड रचून वा डब्यावर डबे ठेवून त्यावर मुखवटे ठेवून गौरी उभ्या करण्याची देखील पद्धती आहे. कोकणस्थ लोक काय करतात तर नदीवरून 5 या 7 खडे आणून त्याची पूजा करतात. म्हणजे त्या 7 स्त्रियांच्या बद्दल आपण म्हटलं होतं त्या पद्धतीनं. गौरी अनावयाच्या दिवशी घर सजविलं जातं. मुख्य द्वारापासून गौरी बसविण्याच्या जागेपर्यंत रांगोळीची पावले काढून त्यावर हळद कुंकू टाकतात. गौरी बसवायचं ठिकाण पडदे लावून सजविलं जातं. गौरी समोर फराळाचे पदार्थ, गहू, तांदळाच्या राशी देखील मांडल्या जातात. या सणाला सासरी गेलेल्या बऱ्याचशा मुली माहेरी देखील येतात. घरातील 2 सुवासनी गौरीच्या मुलासहित 2 तामणात मुखवटे घेऊन एकमेकींना या ठिकाणी गणपती ठेवला जातो. या ठिकाणी काय करतात तर या ठिकाणी मी सांगितलं आपल्याला की हळदी कुंकू देऊन दोन स्त्रिया मुखवटे घेऊन एकमेकीला हळदी कुंकू देऊन त्या मुखवट्यांची भेट घडवून आणतात. नंतर मुखवटे हातात घेतलेली स्त्री म्हणते, गौराई गौराई कुठं गालीस, गौराई गौराई कुठं गालीस असं म्हणते. तेव्हा दुसरी स्त्री ज्या स्थानावर गौराई आलेली असेल त्या स्थानाचा उच्चार करून म्हणते, गौराई बैठकीच्या खोलीत, गौराई स्वयंपाकघरात, गौराई झोपण्याच्या खोलीत, गौराई ओसरीवर आली. अशा पद्धतीने दुसरी स्त्री त्याला उत्तर देत राहते. नंतर दारामध्ये तांदूळ भरून ठेवलेलं माप सांडवलं जातं. गौरीसाठी रचलेल्या उतरंडीत फराळाचे पदार्थ, खारकाचे तुकडे, खोबरं ठेवलं जाऊन त्यावर साडी नेसवितात. नंतर मुखवटे बसविले जातात. तर असं एक आपल्याला गौरीची विधी लक्षात घेतली पाहिजे. आपल्या उजव्या हाताला ज्येष्ठा व डाव्या हाताला कनिष्ठा अशा पद्धतीने गौरी बसविल्या जातात. उजव्या हाताला ज्येष्ठा आणि डाव्या हाताला कनिष्ठ अशा प्रकारच्या गौरी बसविल्या जातात आणि त्यांच्या समोर मग ती बाळं ठेवलेली असतात. कशाच्या? उजव्या हाताला ज्येष्ठा, डाव्या हाताला कनिष्ठ आणि त्याच्या समोर मग बाळं ठेवलेली असतात. या 3 दिवसात अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो आणि ठेवला पाहिजे. हा संकेत आहे, ही प्रथा आहे की 3 दिवस नंदादीप हा अखंड तेवत तिथे ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी अभ्यंग स्नान केल्यावर घरातील प्रमुख पुरुष ज्येष्ठा कनिष्ठा गौरीची बाळासहित पूजा करतो. या 3 दिवसामध्ये गौरीमध्ये गणपती ठेवला जातो. मी यापूर्वीच आपल्याला म्हणालो, सप्तमीला गौरीचं पूजन करतात. गौरीचा नैवेद्य विशेष पद्धतीने तयार केलेला असतो, ज्यामध्ये 16 प्रकारच्या भाज्या आहेत, तसेच डाळ आहे, शेंगदाणा आहे, हरभऱ्याची डाळ आहे, खोबरं यांच्या चटण्या असतात, तसेच मेथकूट आहे, मिरचीचं पंचामृत आहे, टोमॅटो आहे, काकडी आहे, केळी यांच्या कोशिंबिरी केल्या जातात, घवल्याची खीर, ताकाची कढी, कटाची आमटी, दही व वरण भात, भजी, तुपाची वाटी, 16 पुरणाचे दिवे, पुरणपोळी, पापड्या अशा पद्धतीनं तिथे केलेलं असतं. या सगळ्यांचा एक महानैवेद्य तयार केला जातो आणि तो इथे दाखवला जातो. महालक्ष्मीला 16 पदरी दोऱ्याचे पोते केले जाते, वस्त्रमाळा केल्या जातात, 16 काडवाती व पंचारतीनं आरती केली जाते. काडवाती ओवाळून झाल्यावर त्या वेळीच्या पात्याखाली ठेवतात व पात्यावर आलेली काजळी प्रसाद म्हणून डोळ्यात अंजन म्हणून घालतात. हे देखील इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. महिलांना त्यानंतर हळदी कुंकवासाठी घरी बोलावलं जातं, कारण सौभाग्यवती साठीचा हा सण असल्यामुळं नंतर काय केलं जातं तर महिलांना हळदी कुंकवासाठी घरी बोलवलं जातं, आमंत्रित केलं जातं. महानैवेद्य आणि प्रसाद अष्टमीला सकाळी खातात. हा प्रसाद अष्टमीला सकाळी, महानैवेद्य आणि प्रसाद अष्टमीला सकाळी खातात. या दिवशी खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून गौरी विसर्जन केलं जातं. घरातील ज्येष्ठ व्यक्ती गौऱ्यांचे मुकुट धान्य राशीवर ठेवून गौऱ्यांना कौल मागतात. ज्यांच्याकडे खड्याच्या गौरी असतात ते तिसऱ्या दिवशी गौऱ्यांचं किंवा गौरीचं नदीत विसर्जन करून नदीतील वाळू घेऊन येतात व घरात शिंपडतात. कशासाठी शिंपडली जाते ही वाळू घरामध्ये? तर असं सांगितलं जातं की ही वाळू जर घरात शिंपडली तर घरातलं दुःख जातं आणि घरामधली जी आपली लक्ष्मी बाहेर जाण्याची आपल्याला भीती आहे, कारण लक्ष्मी ही चंचल आहे, ती कधी घर सोडून जाईल सांगता येत नाही. या लक्ष्मीनं आपल्या घरातच राहावं, आपलं घर सोडू नये, यासाठी देखील ती वाळू घरामध्ये शिंपडली जाते. आणि अशा पद्धतीनं गौरी पूजनाचे हे 3 दिवस अशा पद्धतीच्या विधिवत पूजा आणि ही गौरी पूजन करण्यापाठीमागची पौराणिक कारणं आणि त्याचबरोबर कृतज्ञता भाव शेतकरी पार्वती माता श्री शंकरांच्या प्रती, गणेशांच्या प्रती कृतज्ञता भाव व्यक्त करणं असा हा अत्यंत आनंददायी आणि खऱ्या अर्थानं स्त्रीचा गौरव करणारा आणि सौभाग्य टिकावं म्हणजे पुरुषांच्या प्रती देखील मला असं वाटतं की या सणाच्या माध्यमातून त्याचं आयुष्य वाढावं, त्याचं आयुष्य टिकून राहावं, या प्रकारे पुरुष आणि स्त्री आणि आपल्या देशातली कुटुंब व्यवस्था सुदृढ करण्यासाठी, परिवारातलं आरोग्यदायी वातावरण टिकवण्यासाठी साजरा केला जाणारा अत्यंत महत्त्वाचा हे 2-3 हे उत्सव आहेत. त्यामुळं या सणांकडं आपण कुठेतरी हे पौराणिक कालबाह्य सण आहेत अशा दृष्टीने न पाहता या सणातून आपल्याला बरंचसं काही घेता येण्यासारखा या सकारात्मक दृष्टीने आपण सगळ्यांनी पाहावं आणि महालक्ष्मीनं आपल्या घरामध्ये स्थिर स्थावर राहावं, तिची सतत कृपा आपल्यावर असावी, स्त्रियांच्या वरती सौभाग्य तिचं अबाधित राहण्यासाठीची कृपा असावी, पुरुषांच्या वरती या ठिकाणी आपली जी अर्धांगिनी आहे ती सुखी समाधानी आणि लक्ष्मीच्या रूपामध्ये तीही आरोग्यदायी जीवन जगावी. आपल्या घरातली खरी लक्ष्मी म्हणजे धन दौलत नाही तर आपली पत्नी हीच आपली लक्ष्मी आहे. आपलं बाळ जसं की इथं गणेशजी आहेत दोघा आई वडिलांचं, हेच आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण संतती संपत्तीपेक्षा महत्त्वाची आहे. त्या संततीला देखील आयु आरोग्य लाभावं, त्यालाही सद्बुद्धी सदाचार त्याच्यामध्ये निर्माण व्हावेत. या सगळ्या गोष्टी या उत्सवातनं आपल्या सगळ्यांनाच मिळाव्यात. त्या मिळण्यासाठी महालक्ष्मींची, शंकरांची, गणेशजींची आपल्यावरती कृपा राहावी. ती कृपा हे तिघे आपल्यावर ठेवतील, त्यांनी ठेवावी अशा प्रकारची नम्र अपेक्षा या तिन्ही देवतांच्याकडनं व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा गणेश उत्सवाच्या, गौरी पूजनाच्या आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन याच ठिकाणी थांबतो. नमस्कार.